सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
कारचे टायर फुटल्याने कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरवर धडकून पेट्रोल टाकी फुटल्याने कार पेटल्याची घटना दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली. या अपघातात एकाचा कारमध्ये जळून कोळसा झाल्याने मृत्यू झाला, तर परिसरातील नागरिकांनी कारमधील चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. अमरावती येथून खामगाव मार्गे उज्जैनला दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची कार क्रमांक एम एच चोवीस ए डब्ल्यू एकोणऐंशी शून्य चार ही खामगाव अकोला मार्गावरील हॉटेल सुदर्शनजवळ कारचे टायर फुटल्याने सदर कार डिव्हायडरवर जाऊन आदळली. यात कारच्या पेट्रोल टाकीचा भडका झाल्याने कारने पेट घेतला. यावेळी परिसरातील नागरिकांनी धावपळ करत आग विझवण्याचा प्रयत्न केला व कारमधील महिलांसह चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवण्यात यश मिळवले. परंतु कारमधील एकाचा जागीच जळून कोळसा झाल्याने त्याचा मृत्यू झाला. मृतकाचे नाव अरुण बाबूराव चिंचनसुरे, वय वर्षे बहात्तर, राहणार लातूर असे आहे. तर परुत अरुण चिंचनसुरे, वय वर्ष छत्तीस, आशिष अरुण चिंचनसुरे, वय वर्ष बत्तीस, लक्ष्मी अरुण चिंचनसुरे, वय वर्ष एकसष्ट, शारदा, वय वर्ष पंचावन्न, राहणार लातूर हे जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने खामगाव शहरातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आले. कारचा अपघात झाल्याने सुदर्शन हॉटेलजवळ असलेले महादेव फण, राहणार सतीफैल यांनी क्षणाचा विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. यावेळी कारने पेट घेतला होता. महादेव फण यांनी समयसूचकता दाखवून कारच्या खिडकीचे काच फोडून कारमधील दोघांना नागरिकांच्या सहाय्याने ओढून बाहेर काढले व त्यांचे प्राण वाचवले. त्याच्या या धाडसी कार्याबद्दल त्याचे सर्वजण कौतुक करीत आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.